तर तुम्हाला सगळ्याच्या आधी घटस्थापना करायच्या अगोदर ही अंबाबाईची मूर्ती कशी नटवलेली आहे, साडी नेसवण्यात आली का हे पण नक्की मला सांगा. ही आईसाहेब येडेश्वरीची मूर्ती, हे बघा अशी साडी नेसवलेली आहे हिला पण. ही मांढरदेवी आई काळू काळूबाई आईसाहेबाची मूर्ती आहे काळूबाईची, हिला अशी साडी नेसवलेली आहे. ही दुसरी काळ्याश्वरीची मूर्ती. इथं गणपती बाप्पा आहे, इथं इथं येड्या आईसाहेबचा फोटो आहे. इथं घटस्थापना अशी झालेली आहे. तर नमस्कार सगळ्याला, पाया पडणे ते अंबाबाई अडाईचं. तर आज आहे घटस्थापना, तर घटस्थापनेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्या आराध्य मंडळा, भाऊ बहिणींना सगळ्यांना पाया पडणे ते मानापानाचे. तर मी पानाची माळ गुपतोय. तर किती पानाची माळ गुपायची? तर नऊ पानाची माळ गुपायची. नऊ पानाचा मान असतो. झाली मा पानाची माळ गुपून सगळी. ताजं पाणी आणून हे केलेलं आहे. ह्यात एक रुपया, हळदी, कुंकू, परत थोडंसं तांदूळ, एक सुपारी, खारीक, हे हळकुंड, हे खोबऱ्याचा तुकडा आणि एक बदाम असं वस्तू टाकायची ह्याच्यात, ह्या घटाच्या ह्याच्यात टाकायच्या. आणि कालावा दोरा आहे, ही बांधायची पद्धत आहे, ही बांधावाच लागतो. सात पाच येड घ्यायचं, सात, तर मी असं सात येड घेतलेला इथं. त्याला असं हळकुंड बांधून असं बांधावं लागतं. हे असं बांधायचं, ह्याला हळदी कुंकाचं स्वस्तिक काढायचं. हे झालं घटाचं तयार झालं हे घटाचं. आणि हे कलश म्हणून मांडायचा. ह्याला बी स्वस्तिक काढायचं. तर मी ह्याच्यावरच हे काढायला लागलोय. कलश मांडायचं म्हणल्यावर ह्याला बी मांडावं लागते. तर ह्याच्यात पानं मांडायची आपण. हा झाला कलश तयार आपला. हा झाला कलश तयार.
तर ह्याला बी पाच पानं मांडायची अशी. आणि आपण सगळं <clears throat> सात धान्य घेतलेलं आहे, नऊ धान्य घेतलेलं आहे, सगळ्यात नऊ नऊ झाले सगळं हे धान्य सगळं घेतलेलं आहे. तर ह्याच्यात बी पाणी ओतायचं. तर अशा पद्धतीने मी तयार करून घेतले पहिल्यांदा. तर त्याच्या खाली आधी ही अशी पत्रावळी ठेवायची इथं आणि ह्याच्यात हे असं खाली मी बदामाची पानं टाकले ती आणि अशी टोपली घेऊन ह्या टोपलीत असं इथं ठेवणार आहे. म्हणजे पाणी आपण काय पडलं तरी खाली वगळून येत नाही.
आणि धान्य जे आहे ते ह्याच्यात टाकायचं आता एक थर. त्याच्याहून दुसरा अजून मातीचा थर टाकायचा. माणसामध्ये ते दोन दोन घट घालायचं, दोन देव असल्यावर असं काही नसतं. तर मी असं दोनदा थर दिलेला आहे घटाचा धान्याचा सगळे. तर मी असं सगळा घट भरून घेतलेला आहे. तर आता मी ते ठेवून सगळं पूर्ण ठेवून घेतलेलं आहे मी.
तर हे सगळं हे करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण कलश तयार केलेला ह्याच्यावर ठेवायचं इथं असा रवण. आणि आपण हा जे नारळ बनवलेला आहे ते ह्याच्यावर ठेवायचा असा. मी घाटात पहिल्यापासूनच नारळ ठेवतो, आमच्याकडे पद्धत आहे नारळ ठेवायची. आणि पानाची आता खा खा माझ्यापाशी काय आहे तुझं. तर इथं आपण पाच पानाचा इडा मांडलेला आहे. म्हणजे सगळ्याच स्पेशल स्पेशल मांडण्यापेक्षा सगळ्याच इथं पाच पानाचा इडा मांडलेला आहे. आणि इथं थोडं तांदूळ घेऊन इथं गणपती म्हणून सुपारी मांडायची. खारीक, खोबरं, सुपारी. आता पावसामुळं काय हार आणायला मला जाता आलं नाही. तर अशा पद्धतीने आमची घटस्थापना झालेली आहे. आता सगळं हे करून झालेलं आहे. आता आरती करू शकतो आपण. चला भेटू पुढच्या वेळी. बाय.